गजर काय कुठे चालली?
काय नाही बाई, दुकानात चालले.
दुकानात?
हा.
काय आणती?
चहा साखर संपली, आणायला चालले.
बरं येताना मग मला गायच्या पुढे आणा.
हा.
गायच्या पुढे.
हा, आणते.
लवकर ये.
हा.
मला चहा चांबला कसा वाटेल प्यायला?
हाटेलातूनच गिळून यायचं ना, मोठा रोजचा चहा साखरेचा दणका उठलाय तुमचा.
अरे चहाला पैसे लागत या.
हा?
दिवसभरात पाहिले मावाले 100 रुपये जाते चहा पाण्याला. आणि कोणी कोणी बसेल राहत हॉटेलमध्ये, एकट्याला प्याता येत नाही अगं.
कोणला?
मग चार दोन जण राहते सारखे तोंड पाहते.
तुम्ही कवापासून दानधर्म करा करी सुटले अहो, लोकांचा चहा प्याता प्याता तुम्हाला पोट सुटलंय.
त्या चहाला तू ना बरं एक कर नको उद्या करू, जा आपल्या आपल्या चहा साखरे घेऊन ये.
हा?
या तर मला काय चहा पुढे घेऊन ये आणि दोन अंडे आण.
का आला?
तोंडाला चव नाही अंड्याची
तोंडाला चव नाही?
कच्च पक्क खाऊ म्हणलो.
वशट खायला बरं तोंडाला चव येईन, भाजीपाला खायला तोंडा वाय गोळा उठतो का काय?
लय बोल नको जास्त जरा, काही तेच सगळे माणसाच्या.
हा?
हा बरं का?
हा जाते.
जर टाइम लागला तर पाय, नाही तर घुस याच्या घरात त्याच्या घरात.
मी याच्या घरात घुसल नाही तर त्याच्या घरात घुसल, तुम्ही लगेच माझ्या मागे यायचं काही काम नाहीये.
बरं पण चुकतो लवकर ये.
हा जाऊ का मग?
आंबला वाचून मारशील नाही तर चहा वाचून मारशील. हा जाय लवकर ये.
हा.
हा हा.
हम्म.
गिऱ्हाईक काय आज लय पातळ पडले.
दादा, ते तेल काय भाव आहे?
250 रुपये किलो आहे.
बापरे. साखर?
हा.
साखर?
40 रुपये किलो आहे.
आणि बेसन?
30 रुपये पावशेर आहे.
बरं बरं. हा, मग एक माचीस द्या ना.
माचीस संपल्या.
अहो, माचीस नाही का दुकानात?
संपल्या.
अरे, एवढं मोठं तुम्ही सामान भरलं, माचीस नाही तर मग काय फायदा आहे?
मग संपल्या तर काय?
माल भरून ठेवायचा ना आता, मग कुठून आणू? तिकडून आणावं लागेल.
मग कुठून नाही आण आणि घे शिलगून, आम्हाला काय सांगतो?
एवढं सामान विचारत पण काय कामाचं नाही माणूस आहे बाई.
चोरून नाही नेलं ना काही तो?
अहो, कुठं काय घेतलंच नाही ना, कुठं हात तरी लावला का पहा बरं.
अरे मुस्कटात दिल तो दोन चार लावून ना.
माचीस पाहिजे होती.
काय चोरलं तर?
काय नाही, असं दोर आहे.
दाख खिशे दाखव.
अहो, काहीच नाही नाही का कुठं काय?
खिशे दाखव. लय भामटा आहे तू.
अहो, तुम्ही ते जे भाव सांगितले ते सांगत नाही, माझीच नाही म्हणजे काय? ही माझीच पैसे.
कोणता बाप सारखा ढळ बामटा कोणी काही चोऱ्या माऱ्या करायच्या आणि काही उद्योग करीतो. आमच्याकडे सगळं आहे पण द्यायचंच नाही तुला काही. माचीच काय तुला काहीच देणार नाही मी. नाही.
दुकानात उगं काही जाय आणायला जायचं असलं की याचं काही ना काही निघतच बाई. मला बिडे आण, मला गायछाप पुढे आण. हं? याचा भारा रात्रंदिवसाचा बॉयलर पेटेल राहतो त्या बिड्यांचा.
काय म्हणते का जरा बाई?
काय नाही बाई, आले चहा पावडर घ्यायला, साखर घ्यायला.
चहा पावडर साखर लागते का?
हा. किती उधारी झाली आपली?
पहिले उधारी जमा करता का?
नाही विचारू राहिले बाई.
उधारी का?
असले थोडेफार तर देऊन टाकावं, नाही तर मग हेच ऍड करायला लावा.
932 रुपये.
मायवाली.
हा.
मग एक काम करा, 3 किलो साखर द्या.
बरं.
पावशेर हे द्या.
काय?
चहा पावडर.
बरं.
बीडी बंडल आहे का?
बीडी बंडल आहे.
पण देऊ नका. बाबूराव जर विचारायला आला तर सांगा नव्हताच हाय, पण देऊ नका.
पहिले पैसे जमा केल्याशिवाय दुसरं देणार नाही बरं का मी.
हा, नाही नाही, मी माझं नाही सांगू राहिले, त्याचं सांगू राहिले. हे आहे का गायच्या पुड्या?
गायच्या पुढे आहे ना.
मग महापुरती एकच द्या, तो जर आला तर संपली होती म्हणा.
बीडी बंडल घेऊन जा जरा.
हा.
तर बीडी बंडल.
का आला देऊ राहिले, तो रात्रंदिवसाचा पितो, मातोंडा बुर दूर फेकितो तो तिकडं, म्हणावा नाही संपलाय. आली होती गजरा वहिनी घ्यायला म्हणावा, पण नव्हती.
बरं, ही चहा चहा पत्ती.
हा.
अजून काय काय लागत?
काय नाही, बस तेवढंच द्या.
तेवढंच लागत का?
हा, चॉकलेट बिकलेट आहे का?
चॉकलेट आहे ना.
मग द्या एखादं, खाऊन पाहायला कसं लागत.
बरं.
हे काय दिलंय ते? अहो, येलेची गाठ असं ताणत ते हे.
असं?
हा.
मग काय खात?
गुळचाट बिळचाट द्यावा काहीतरी.
जरा.
हा, आणि आडीच्या धडी किंमत नका टिपून ठेवू.
5 रुपयाला ना.
काय?
चॉकलेट.
5 रुपयाला?
हा.
लहान दिलं तरी चालेल एखादं.
1 रुपयाला देऊ का?
हा, आणि एवढंच किती झालं मला सांगा.
याचे काही नाही, 20 रुपयाला बघ.
हा.
20 रुपये झाले याचे.
हा का?
आणि ते 900.
32.
932.
जास्त नका टिपू हा.
पैसे द्या ना मग.
देणार आहे, तुम्ही माल तर द्या.
हे काय दिलं ना तुम्हाला चहापत्ती लागत.
दिली का?
आणि मग.
पगार उद्या भेटणार आहे.
हा.
रोजाना कामाला जाते ना, मग उद्या देणार आहे ते.
आपल्या मळ्यात जा ना मग.
का आला?
कामाला.
नका बाई, तुम्ही लगेच वळून घ्यायशाल, मला रोख पैसे लागत आहे खर्चायला.
मग त्याच्यासाठी तर बोलवलं मी.
नाही नाही, काही नाही, मी येता जाता तुमचे दिन.
बरं बरं.
हम्म. बाकी बाकी काय चाललं तुमचं अजून?
चालेल. बाकी काही नाही, व्यवस्थित आहे सगळं. काय आता सामान जास्त घेऊन जाता ना, तुम्हाला पैशाला थोडी ताकद लावा.
मला गंज वाटतं 10,000चं सामान भरून न्यावा, पण तुम्ही दिलं बी पाहिजे.
घेऊन जा ना, तुम्हाला नाही कधी म्हणलं.
तुम्ही म्हणते हजाराच्या पुढे घेऊन नका जाऊ, मग माणसाला थोडं टेन्शन येतं.
बरोबर आहे ना, मग जेवढं आथरून आहे तेवढंच पाय पसरावा माणसाने. आपल्याला झापल तेवढंच करावा.
बरं बरं, बाकी काय म्हणते अजून, काय चाललं तुमचं?
बरोबर आहे का नाही? बाकी काही नाही, बस मजेत चालू आहे.
बाबूरावची नाही ना वैयक्तिक काही उधारी?
हाय, 100-150 रुपये.
हा ना?
हा, 90ला कधी मध्ये घेत राहतो मग.
हम्म, हम्म, हम्म.
करावं लागत सहकार्य, दुकान चालवायचं.
आला तर सांगत जायचं, येऊ जास्त उधारी आहे असं सांगायचं.
असं करू का?
हा, कमी नाही सांगायचं. आता 900 आहे ना आपली, 2000 सांगायची.
बरं बरं, चालेल चालेल. काही अडचण नाही.
येऊ का मग?
हा, आपल्या मनात कामाला ये जा.
हा, येईन ना.
250 देऊन टाकू रोज.
अ गजरे आईला कवाची गेली तंबाखूच्या पुढे आणायला लावलंय गजरे.
आला का काय काय नो बाई हा बाकासूर.
परत कुठे चिरा तुटली?
त्याला सांगू नका, मी इडं आले.
ए गजरे, या आईला काय करावं आता हिला? ए काय विशाल, बाय बाय क्वालिटी रे
हा? कुठं?
दुकानात
घेऊन गेले ना गायछाप?
गायछाप?
हा, गायछाप घेऊन गेले.
अजून काय काय घेतलं?
अजून काही नाही, तेवढंच नेलं गायछाप.
ते तिथं बरं चहा पावडर ते आणायला आली बरं मी.
बिड्याची पुढे नेली. हा, चहा पावडर तर इथंच विसरून गेली ती.
इकडे विसरले
काय हा, काही गडबडीत.
ते मग गेली कुठे मग?
आता मला काय माहिती कुठे गेली.
अरे अजून घरी नाही आली.
मी तुमच्या बायकोला राखा नाही का मी?
खरं सांग ना, अरे तुला माहिती ना.
आता मला काय माहिती कुठे आहे आणि काय आहे.
नाही.
नाही नाही, आपल्याला नाही माहिती.
अहो, इथं काय करताय तुम्ही?
तुमची बायको
हा.
इथं काय करताय?
काय नाही बाई.
असं दुकानात कसे काय शिरले तुम्ही?
ते काय रे?
बसले होते बाई.
गजरे काय करतो ती बाग?
काय नाही हो ते अहो काच काय हाय ते मागाचे तांदूळ पाहत होते.
मग याचा तो काय आहे काय? मग? मग काय करतो ती मग?
काय नाही हो, ते मागाचे तांदूळ नाही का, ते तांदूळ पाहत होते.
अहो नाही नाही,
थोडा पाठी माग.
हा.
हे तिथं लपले होते, मी आता त्यांना बाहेर काढलं.
लपल्या?
हा.
अरे बापरे. ए भाऊ, अरे तू काय नेमकं किराणा दुकान चालली तो का बाया मध्ये तू तुझी?
काय?
हा चाललंय काय तवाल?
हे बाय पूर्वा, तुला मी नंतर बोलतो, तुला सांगतो मी नंतर.
हा?
हो, तुम्ही निघा बाहेर निघा.
नाही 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 नाही, तुमचं काय चाललंय मला सांगा पहिलं.
ए बाई, ए बाई, तो नवरा समजून सांग बरं का, धंदा करायचा नीट कर.
अरे तुम्ही यार काय तमाशा केला राव इथं घरी.
हा.
इकडे बाहेर आहे पण तू जाय बरं घरी. पूर्वा, तू नको पुढे याच्यात मध्ये, तू जाय बरं घरी.
हा. नाही नाही, पण आतमध्ये ही बाई काय करते ते सांगा पहिलं मला.
हा काय ग? हा का तुला बॅग गायच्या पुढे सांगितली ती, इड्याचा पुढे सांगितला होता चहा पावडर, पण चहा पावडर घेऊन ये तुली.
काहीच नाही. दुकानात काहीच नव्हतं.
आणि दुकानदाराला विचारतो तुझी बायको मग काय राखा रे का गेली म्हणे कवाची.
आता त्याला काय माहिती बिचाऱ्याला, मी मध्ये तांदूळ गवशीत होते.
मग त्याला माहित नाही.
त्याचं नव्हतं लक्ष, मी तवाच आत
मग तुका मागच्या दाराने आलती काय?
बाबूराव.
नाही नाही, मागच्या दाराने आलती.
बाबूराव, आहे बा तमाशा घालू नका बरं, गावातले लोक जमा होऊ राहिले.
काय? म्हणजे
तुम्हाला नाही एक तर डोक्याचा भाग नाही, तुम्ही आले 90 मारून.
अहो पक्का बिंडोक माणूस आहे हा.
कोण मी का?
अहो पण मला सांगा, ही बाई आत काय करत होती?
तांदूळ पाहायला गेली सांगितलं ना.
असं तांदळाच्या पोत्याच्या मागे लपून तांदूळ पाहते ती.
म्हणजे तांदूळाच्या पोत्यावर चालू होतं काय?
अहो तांदळाच्या पोत्या माग नव्हते, मी तांदूळ पाहत होते. हे तांदूळ कसे मोठे का लहान आहे का कोणचे असे पाहत होते.
मग लहान होते का मोठे होते?
ते गंज मोठे होते तांदूळ.
काय तांदूळ? हा का?
हम्म.
गदाडी तांदूळ होते का?
हा.
हो, मी काय म्हणतो, तुम्ही नाही तर तमाशा घालू नका राव.
हा.
गावात लोक पाहते माझ्या दुकानात गिरे
म्हणजे तू तांदूळ पाहायला पाहायला पाठीमाग पाठीते का?
माझ्या धंद्यावर परिणाम आहे.
नाही पाठीमाग पाहत टाकीते का?
बाबा, चुकी झाली मावली, माझी
काय
ए बाबा, उधारी बंद होईल ना, तुम्ही काय हो असं काट्याचं कोल्ह करत्या कोणाचं बी?
चुकी झाली. तुला तुला मी नंतर समजून सांगल.
म्हणजे उधारीचा फायदा आहे का? उधारीचा फायदा आहे का?
न.
हा बस
ए बा, माय पैसे ठेवा परत, माझ्या दुकानात येऊ नका परत. पैसे द्या माय.
पैसे बुडाले आता वाली.
म्हणजे पैसे बुडवायसाठी नाटक करू राहिले का?
नाही नाही असं नाही. मग तू बाग घालला तर बाबा तुला
म्या नाही दिलं, तीच गेली होती मधी.
तो कस काय जाऊ दिला मध्ये?
ती म्हणे मानावर मारील म्हणे मला, म्हणून मग जाऊ दे म्हणे.
म्हणून लपले बाई.
तिथं बघ.
म्हणजे बायांना नवरे मारतात म्हणून तुम्ही काय आपल्या दुकानात जागा देणार का त्यांना लपायला?
हा?
ए बाई, तो नवऱ्याचा काही
पूर्वा, अरे
ये तुला मटेरियल ठेवायला जागा नाही, बाय ठेवायला जागा आहे.
दोष नाही.
हा
बाबूराव, तुम्ही ना हे उद्या तुम्ही नाटकबाजी चालू आहे तुमची, बाकी काही नाही.
काय बोलत राव? हेट. असं नाही रे.
तुम्ही ना लोक पाहू राहिले आणि तुम्ही काय त्रास देऊ राहिले रिकामा.
नाही नाही, पाहिजे पाहिजे लोकांनी आपण काय करते बरोबर.
या बा, तुम्ही ना रिकामा मावले ना, याच्यात रिकामा खोळणं करू राहिले तुम्ही. जा बरं इथून, दुकानातून जा बरं.
काय झालंय, काय झालंय इकडे? काय चाललाय तमाशा? काय बडबड आहे?
तुम्ही इकडून या, इकडं बसा आणि मग बोला बरं.
हा, काय झालंय?
इकडे या, दोन शब्द.
बारा वरच्या आडीला तुमचा आवाज येतोय, आम्ही तुला ऐकून आलोय.
हे बाबूराव ना उधारी
म्हणून
नाही, तुम्ही आड्यावर आले, तुम्ही आड्यावर आले बा.
दाबायसाठी काहीतरी चालू आहे.
नाही, आठवडे याच्या घरी बसलो होतो, तर म्हणलं बाबूरावचं त्याच्या बायकोचं काय झालंय गाजराबाईचं पावा तरी म्हणलं काय बस बाटा त्या.
नाही? काय काय बा द्यायच्या घरी?
आता ऐका भावाजी, मी सारखं बोलू नका, मा ऐका पहिलं.
बर बर, बोल.
हे कसं आहे तुम्हाला माहितीच आहे, इस्पाके उभ्या धावाचं.
हा, मग हा, ते माहिती.
हे कुडून याला काही सरीत नाही, वरंब्यात नाही, काही बी गागत चालत.
नीट बोल नीट, नीट बोल नीट.
बर बर.
हो, माझी इथं तमाशा नका
हा
आता
करू बरं.
नीट बोल.
लोकाच्या इडे बी मारी त्या का रस्त्यावर.
हो ऐ, ऐ, ढाळ ढाळ बरं इथून.
घरी गेल्या तुला दाखवतो, आता नाही दाखवणार.
गजराबाई, गजराबाई ढाळा बरं तुम्ही.
तुला कोपऱ्यात घालतो याला तरी तुला तांदळाच्या
गजराबाई निघा.
अहो तुमचा काय दोष?
पोत्यात घातलं होतं ना.
गजराबाई तुम्ही निघा.
हा मी कोपऱ्यात घालतो आज. हा
गजराबाई तुम्ही निघा बरं पहिले यार.
अहो इडच पार कमराचा काटा मोडलाय, लपून बसले तर तुम्ही परत घरी गेल्या कोपऱ्यात घालून राहिले का?
अरे अरे सगळे लोक पाहू राहिले राव, तुम्ही काय तमाशा लावला हे पाहिले, सगळे गर्दी जमा झाली.
पाहतो थांब.
तुम्ही निघा बरं इथून पहिले.
काय तमाशा झाला?
गजराबाई तुम्ही निघा.
अहो थांबा ना बाई.
तुम्ही ढाळा पहिले इथून, तुम्ही थांबू नका मग.
नाही नाही थांब, मला सोक्ष ऐकू दे, सांग पटक्यान.
बाबूराव तुम्ही काय तमाशा लावला यार, लोक
हा हा ऐकू दे रे लोकांना, ऐकू दे ना.
माई सगळी इथं जाऊ राहिली.
हा ना बाय
ओ मला सांगा, तुमची काय चूक नाही का ह्यात?
बाई तो नवऱ्याची काही चूक नाही, तुला हात जोडून सांगते. आमच्या आहे बाई मात परपंचाचं वाटोळ झालं, तो नको करू. मी मानवऱ्याच्या हा मी ना मानवऱ्याच्या धाकामुळं.
मला माहिती, मला माझ्या नवऱ्यावर तेवढा विश्वास आहे.
काला ता मग तो तांदळाच्या पोत्यात बाय बचतो का?
अरे गप
ओ तुम्हाला
हा?
ना, तो तोंडाला कशी रगत पिती वाई ना, ऐक ना.
काय लाज आहे का? हा?
अगं बाई तसं काही नाही, मी मानवरा मला मारीन, लई टाइम झाला.
तुम्ही जायचंच नाही तर
मी दोन ठिकाणी बायांचं धुणं दूध बसले होते, म्हणजे चावळत बसले होते, म्हणून मी तो पोत्याच्या आड लपले. त्याच्या तो नवऱ्याचा काही दोष नाही, तू त्याला काहीच म्हणू नको.
अहो पण मग तुम्हाला लपायचंच होतं, दुसरीकडे कुठं तरी लपायचं. इथल्या गल्ली आहेत, बोळ आहेत, तिकडे लपायचं.
आता इडून कुठं आग
आमच्या दुकानात येऊन लपले. तुमचा नवरा डायरेक्ट माझ्या नवऱ्यावर शक खायला लागला, किती बोलायला लागला बरं.
तवर हा गादाड्या इडे येऊन उभा राहिला होता, म्हणून मला पळायला जागा नाही सापडली.
हा तुम्हाला माहिती का आमची ह्या गावात किती इज्जत आहे?
मी
हा आज हे गाव सगळं आमच्या तोंडाकडे बघते, हसतायत आम्हाला.
मग आज माझी एवढी व्हॅल्यू गेली काय बेवड्या बावड्या मला ऐकायला लागू राहिलं.
भाऊ बाबाय मा बायकोला मी रस्त्यात भेटलो, ती मला इतक्या तिथे मला चहा पावडर घेऊन म्हणलं मला चहा प्यायचा आहे. अरे एक तास झाला चहा वाचून मी तिने घरात बसली एकटा.
अरे तुला 5 वर्षापासून तुला पुढे फुकट देतो ना मी.
हा हा ए चोरापुढे चोरापुढे काय चहा फुकटाची त्यावर.
हा कधीतरी येणार.
तुला कसं शिकू मला?
काय गायच्या
हा, मग तेच सांगू राहिलो फुकट देतो म्हणून.
हा हा गायचा पुडी.
फुकट येते का? हा.
अरे तो आमध्ये काम करायची दानत नाही काय नाही. प्रत्येक कामाला बायकोला पुढं करीतो, उदाऱ्या माला मिटवायला लावितो, रोजाच्या कामाला मी, उपत्याच्या कामाला मी, फुकाट चुना पुडी इडून नेतो, फुकण्या बंडल इडून नेतो फुकायला, आणि तरी त्याच्यावर चोरी तर चोरीवरून शिरचोरी करतो काय?
हा बस.
हा?
उधार देते म्हणजे आपण भरती नाही काय? भरती नाही.
मी काय म्हणतो हो, मी काय म्हणतो ऐका,
तू कोणचे काढू काढू दिली? हा?
याचा फायदा आहे का?
मी काय म्हणतो ऐका, हो हो, मी काय म्हणतो तुम्ही ना बाबा तुमचं जाळ करा, माझ्या दुकानात परत येऊ नका.
हा? बढिया बाय.
अहो दुकानदार ऐका, ये ना आदडच्या गदड झाली, यांना काय अजून सोय याची का? यायचे वय आहे का आता हे भांडायचे?
जा बरं.
तू बस खाली बस.
मग
हे एकमेकावर संशय घ्यायचा आता
हा.
बरोबर
वाटत आहे तुम्हाला?
मी
आहे ना मग
आयला आयला
नाही घेत बाय,
तुम्ही बाय
आपल्याला नाही सांगता
मी नाही घेत.
तेव्हा त्याला माणसं
याच्या याच्या
घ्यायचं नाही सर.
सुद्धा निघून चालले.
दाता तो आवाज चालली, याला सांगता येणार. हा?
तुम्हाला आहे ना
पाहिलं ना, शहाणा सुरत माणूस गेला ना थुक्कून.
बरं घेतो त्याची गाडी घेतो ना मी.
हा गेला ना थुक्कून.
मला एकदा बाहेर निघू दे पाहत त्याच्याकडे.
तुम्ही फक्त तुमच्या फक्त
हा.
अरे तो पार
तोंडात बळे.
ओ मी काय म्हणते, ह्यांची उदारीच बंद करा, ठेवायची गरज नाही. कसे वर मान करून बोलायला लागलेत अजून. हा
बरोबर आहे पूर्वा तो म्हणणं बरोबर.
हे बाय उधार काय मी मागायला येईल नाही.
मी काय म्हणतो गजराबाई
मागायला यायला लागलं नाही
ती
येऊ नका.
म्हणजे?
ती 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 हा.
हा तुम्ही येत नाही का? रोज सकाळच्या इथून गाय चपचा पुडा घेऊन जाता माझ्याकडून, मला काही माहित नाही का तुमचं? हा आणि मला म्हणता वहीतली. अरे तुमची लायकीच आहे का 10 10 रुपयाची गायच्या पुडी?
ए बाय लायक नो काढू, लायक नो काढू बावाली.
मग माझ्या नवऱ्याला काय
बरोबर आहे
हा नीट बॉल.
बोलले तुम्ही? बोलले का माझ्या नवऱ्याला?
हो.
आता घे. किती उधारी, किती उधारी?
किती तो जवळ थांबा,
1000 रुपये
हा द्या.
किती उधारी?
नाही
किती तो जवळ किती?
लगेच काढू देतो.
काढ काढ काढ.
हा लगेच दे. घे.
द्या.
हा तो आचार नाही मला माहिती.
नऊ नऊ
हा तो ना काय झालं आजपर्यंत, तर आता होणार
ठीक आहे.
993 द्या,
आहे, काढ.
हा मला या दाखव, या आधी दाखव.
993 द्या.
द्या दाखवा.
काय काय टिपेल मला पाहू दे.
आणि आत्ताच्या आत्ता लगेच द्यायची, एवढं तोंडाने बोलताना लगेच द्यायची.
हा लगेच घे.
हा आणि परत ना आमच्या दुकाना पुढे उभा नाही राहायचं, समजलं ना?
पण एवढं पुढे जर बा बाय.
आणि तुम्ही पण उभा नाही राहायचं आमच्या इथं.
बरं
हा दाखव.
ये बाई आधी पा, हे का पहा, सगळं वाचून घ्या.
कवा काय नाही रे. हा का मला दिसत, मला दिसत नाही गोगाला लावू
वाचता येत असेल तर.
हा त्याला डापणं लावल्याशिवाय दिसत नाही.
दे.
गजराबाई,
तो रातचा सुद्धा चष्मा घालून झोपतो, त्याला वाटतं कुठं जाते का काय कोणा माग.
गजराबाई हे बाय तो आला हा पोत्यातला पैसा पुरोकाळ झाला.
काय 5 किलो साखर कवर येईल आपण?
हा आता दिवाळीला.
कधी येईल 5 किलो साखर?
हे बाय जे
शेंगदाणे, शेंगदाणे 11 किलो कवर येईल ते शेंगदाणे.
हा तुला दिसायला कमी का 1.5 किलो असन तिकडे त्याच्या पुढे एक रेष असन का? तो डोळे फुटले का काय?
अरे निरमा पावडर 5 किलो का वाढली होती?
आता तू लोळतो ना दारू पिऊ पिऊ, मग तो धुवायला लागा त्यांना.
आम्ही लबाड्या करायला रिकामे नाही. हा
गायच्या 15
मग
असं खोटं नाटायला यायला रिकामे नाही आम्हाला.
काड्याची पेटी एकच का?
मग ती एकच लागली, ती घरात लागली ना त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला फुसकाटायला लागत बॉक्स.
बरं, किती झाले?
993.
द्या.
हा.
आणि आता इथे नेलं 1002 रुपये झाले.
1000
दोन, 1002.
जर एवढं पुढे बाबा ऐकलं पाहिजे, दिसली बा आली मग पाय.
गजराबाई,
हम्म.
हा, या बाई.
चुकून बी इथं तांदूळ मागायला येऊ नको.
आले का?
हा.
हा.
किती झाले तो?
सर्व शिस्तीत बोलायचं, शिस्तीत राहायचं.
1002, 2 रुपये द्या अजून.
2 रुपये द्या, चला.
हा, दोन. दोन.
आणि आमच्या इथं तमाशा घातल्यात ना, त्याचे पण पैसे द्या.
मग
पाच पैसे.
हा.
हे लोक पाहिले किती आहे?
द्या.
हा.
तेव्हा हे सगळे बस मधून पावराले लोक, अख्खी
जर आले का?
आम्हाला
काय?
बस भरून पावराले लोक.
पैसे द्या.
1002 दिले.
काय तमाशा लावला तुम्ही?
1002. 1002 रुपये दिले.
हा, बरं झालं दिले, उपकारच केले.
आणि बाय, जर याच्या पुढे याच्या जर आले दुकानात, थोबाड होणार रे तुला आता. चालले पुढं.
गजराबाई, हे बाय, तू जर लपली नसती ना तर हे वाढवा झाला नसता.
ने. ने. ने.
अरे गप नका म्हणून तोंड करी सुटला.
सगळ्या गावापुढे राडा
ने घरी.
चालले.
केला.
ने घरी ने.
चालले.
ने. ने. या इथे त्या म्हशीत का?
तुम्हाला कळत नाही? हा, कुणी सांगितलेलं तुम्हाला उधारी ठेवायच्या? या अशा बाया येऊन आपल्या दुकानात लपतील आणि आपल्याच हे करतील अजून.
पूर्वा, धंदा करायचा असला ना तर थोडंफार उधारी द्यावं लागत.
का धंदा करावा लागतो? म्हणजे धंदा करायचा असल्यावर तुम्हाला बाया दुकानात घेऊन बसावं लागतात का?
अगं, तो मारीन म्हणून त्याच्या धाकानी बिचारी पळाली ग मधी, आणि ती पोत तिला पोतच दिसलं, मी काय करू त्याला?
पण इथं कुणाचं नाव खराब झालं? तुमचंच झालं ना.
जाऊ दे, तुझ्या नजरेत तर नाही खराब झाला ना, बाकी जगाचं काही बंद पडू दे, काय घेणं नाही आपल्याला.
चला, आणि इथून पुढं कोण दिसला नाही पाहिजे.
नाही नाही, आता का आला इथंच करतो.